नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस. कितवा लक्षात आहे.
आठवा.
<laughs> तर बाहेर पाऊस आहे, थंडी तर अजून सुद्धा आहे, त्यामुळे बाहेर पार्कमध्ये वगैरे कुठेच फिरायला जाता येणार नाही. तर म्हटलं चला यावर्षी घरात छानपैकी अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट करूया. बऱ्याच दिवसापासून असं छानसं छोटंसं डेकोरेशन करून सगळा असा होममेड किंवा सगळ्या सगळ्या गोष्टी घरात करून असा वाढदिवस साजरा केलेला नाहीये लग्नाचा. गेल्या वर्षी तर आम्ही भारतात होतो आणि तुमच्यासोबत गेल्या वर्षीची अॅनिव्हर्सरी सुद्धा शेअर केली होती. तर म्हटलं चला या हे छोटे छोटे आनंद असतात आणि यावर्षी तर सगळं घरातच करायचंय, स्क्रॅचपासून करायचंय, तर तुमच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर केला पाहिजे. एक आयडिया सुद्धा येऊ शकते तुम्हाला यातून की छोटंसं सेलिब्रेशन करायला काही फार गोष्टींची जमवाजमव करावी लागत नाही. आपल्या घरात ज्या गोष्टी आहेत त्या वापरून आपण असं छानसं डेकोरेशन, केक वगैरे या गोष्टी करू शकतो. तर चला सुरुवात करूयात. आता आम्ही दुपारपासूनच तयारीला लागलोय. पहिल्यांदा करायचं आहे डेकोरेशन आणि यावर्षी असं म्हटलं की नेहमी त्याच त्याच ठिकाणी सोफ्यावर वगैरे डेकोरेशन करून बर्थडे किंवा वाढदिवस लग्नाचे सेलिब्रेट होतात. तर यावर्षी थोडंसं रूम चेंज केलेली आहे आणि आम्ही इथंच छोटंसं असं डेकोरेशन करणार आहोत. तर हे पडदे तुम्ही खूप व्हिडिओजमध्ये बघितलेले आहेत आणि याचा आम्हाला इतका उपयोग होतो ना की बस आजच्या डेकोरेशनला सुद्धा याचा फार उपयोग होणार आहे. चला वी
हो हो, आता छान डेकोरेशन करूया आपण. टेंट, याचा टेंट करायचा का रे, का याची कॅनोपी करायची?
हा चला कॅनोपी करूया याची.
ओके,
चल याच्यातून आपण ते हे घालूया, दोरी, सुतळी.
तिकडच आहे ना,
कुठे?
तिकडेच होती ना त्याच्यावर. तू ते पिवळं उचललं त्याच्यावर होती ना.
ओके, ते बाहेर राहिली का? मी आणते एक मिनिट. नाही रे, कात्री आणि सुतळी मी घेतली होती.
हे बघ इकडे कात्री.
हा सुतळी याच्या खाली आहे का मग? हे बघ इथे ही सुतळी.
हम्म, किती सुतळी लागणार आहे?
अं,
एवढी?
हा तेवढी तर लागेलच, मग तेवढी दुप्पट लागेल ना आपल्याला.
हम्म, थोडी तेच मी करून जास्तच कापणार होतो.
Nine. Cut. I will cut.
Cut करायची का?
हे असं बाहेरच्या बाजूला येईल ना बरोबर.
केली मी आता, पुढच्या वेळी तू कर.
हा
No.
हम्म
ते पण बाहेरच्या बाजूला येत ना. येस.
I wanna make Gunda.
आणि मला काय म्हणायचंय की हा हे पकड,
हम्म
तर
I want to split the Gunda. I got, I found a Gunda.
ह्याच्या या दोरीचा मध्यभाग कुठला येईल?
I found a passion.
हा
हा येईल. तर हे इकडं जाईल
हम्म
I found a passion.
आणि हे इकडं,
Do you need
हम्म
कळलं ना तुला?
it?
हम्म
येस.
Do you need this?
आणि आपल्याला हे आम्ही एक कॅनोपी तयार करतोय.
Do you need this? Do you need this? Do you need this, Daddy?
थांब, पण याचं कसं झालं की हे बाहेरच्या बाजूला हे झालं,
Do you need this?
हा ठीक आहे, थांब.
Do you need this?
कळलं का?
हम्म I will need it after some time.
Do you need this? Oh.
इथं गाठ मारू का?
हां, इथे गाठ मार म्हणजे ते पॅक होईल. बिल्वा, तू पण हेल्प कर आम्हाला आणि तुझ्या बर्थडेला या वर्षी तू डेकोरेशन कर मस्तपैकी.
Not me go. No go decorate.
मग आता गेल्या वर्षी मी तुझ्या बर्थडेला किती छान केलेलं आठवतंय का? तुझ्या टॉय रूम मध्ये केलं होतं बघ. कसलं केलेलं रे गेल्या वर्षी? कलर आठवतोय का तुला आपल्या थीमचा? कसल्या कलरचे बलून्स आणि सगळं डेकोरेशन होतं?
This color.
Blue colour, बरोबर. आणि ड्रेस पण बिल्वाचा ब्लू होता, राईट?
कुठे लावायचं ह्याचं?
आता हे आपल्याला उभं लावावं लागेल ना,
ओके,
तर इथून साधारण
लागलं का?
I will help you.
इथून केलंस तरी चालेल.
I will help you.
हा,
I wanna help you.
Okay,
पण ते तेवढ्या पिनवर बसायला पाहिजे किंवा मध्ये पिन्स आपल्याला सपोर्टला द्यायला लागतील.
I wanna help.
तुला काय हेल्प करायची बिल्वा?
Uh, why did अजून बघा, अजून लाव करतो.
पण आपलं दोन कर्टन मध्ये काम होईल, मग अजून एक कशाला पाहिजे? आता बघ बरं, थोडंच कसं काय?
बरोबर होतं पहिलेच.
नाही, बरोबर आहे. आता असं का करतोय? हे असं येणार आहे, कळतंय का तुला?
आणि केक मध्ये केक चिवया असं.
हे बघ बघ बरं, तिकडे पुरतंय का? अरे आपण बेडचा मध्यभाग असं काही बघितलंच नाही का? बट स्टील हे बरोबर झालं ना? बिल्वा खाली आहे ना जरा.
हो, मध्यभागी.
हं, खाली आहे बिल्वा. बिवलू, इकडे पिन लावायला शिकवते मी.
हे बघ, इकडून आणि इकडून
मी तुला पिन लावायला शिकवते, कमॉन.
फक्त पूर्ण लावलं तरी ठीक आहे ना?
ठीक आहे.
इकडून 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 पर्यंत.
कुठल्या साईड इथपर्यंत? हं, हे घे. हां, मी तुला शिकवते कशी पिन लावायची. ह्या टोचा, ह्या टोचा पिन.
ओके,
हे अशी टोचायची आणि अशी बाहेर काढायची. ओ ओ बाहेर मॅट्रेसमध्ये घुसली की काय? हा बिवा
मग मध्ये का घुसली?
मॅट्रेसमध्येच घुसतीये. थांब जरा, आम्हाला थांब, मी बिलवाला.
मी लावतो.
हां, आता लाव, आता लाव. हे याच्यात हुक लाव. हां, हे ना, हे असं चिमटायचं आणि ह्यात लॉक करायचं. हां, करा. थांब, करतो करतो तो. गुड जॉब, दोन्ही हातांनी करावं.
लाईट काय?
हां, आता आपण याच्यावरून फेरी लाईट सोडूया, मस्त दिसेल.
हम्म. कुठे ती
फेरी लाईट्सचं वर आपलं,
इकडून पण लाव, इकडून इकडून पण
फेरी लाईट काही
ओ सॉरी, ते कर्टन लाईट्स
लाव, इकडून पण लाव, इकडून लाव,
अर्ध्या इकडं आणि अर्ध्या इकडे सोडता येतील ना.
त्याला कनेक्शन द्यायला लागणार आहे.
इकडून पण लाव.
कर्टन लाईट्सला आपल्या मग तिकडं कनेक्शन आहे की. आता या कर्टन लाईट्स आहेत या, हा जो आपण ही जी आपण कॅनोपी करून घेतली आहे तर याच्यावरून आपल्याला त्या सोडायच्या आहेत आणि याच्या मागे सुद्धा लाईट्स लावायच्या आहेत मस्तपैकी. म्हणजे हे साधारण असं दिसेल. सॉरी, मागे भिंत आहे, मी धडकले. कसं आहे, कसं वाटतंय हे?
छान छान. प्लीज ते बटरफ्लाय लाईट पण लाव.
बटरफ्लाय लाईट्स लावायच्या त्या कुठे लावूयात?
हो
इथे मागे लावूयात का? इथं इथं बटरफ्लाय लावूयात सगळे.
हो,
ओके, म्हणजे हे बटरफ्लायचं घर वाटेल का?
इनसाइड लाव. हो.
असं हे छोटंसं डेकोरेशन आता झालेलं आहे. मध्ये सगळं चुरगळलेलं दिसतंय, तर तिथं थोडं नीट करते. आणि या बटरफ्लाय लाईट बघितलं का तुम्ही, किती छान दिसतात ना? छोटे छोटे बटरफ्लायज आहेत ते.
हे जे बलून आहेत तर हे लाईटचे आहेत. यातून असं काढलं की याच्यात लाईट लागतीये. आणि आता हे फुगवतीये मी.
आपले काही छंद इतके आवडते असतात ना, की अ, थोडे दिवस गेले की वाटतं, "अरे, आपण ही गोष्ट तर केलीच नाहीये." सजावटीचं आणि माझं तसंच काहीसं आहे. कुठलं पण म्हणजे माझ्या माझा वाढदिवस असू देत, बिल्वचा असू देत, अवीचा असू देत, लग्नाची अॅनिव्हर्सरी असू देत, असं वाटतं छान डेकोरेशन केलं पाहिजे, छान फोटो आले पाहिजेत. आणि लहान मुलांना जेवढी एक्साइटमेंट असते ना या सोहळ्याची, तशी मला नेहमी असते. तरी आता माझ्या वाढदिवसाला मी काही करत नाही, कारण इथं समरमध्ये माझा वाढदिवस असतो. बाहेर निसर्गानंच फुलं-बिलं लावलेली असतात, त्यामुळे मला काही करावं लागत नाही. पण आज बऱ्याच दिवसानंतर असं वाटतंय की मी माझ्या छंदासाठी वेळ देतीये. छोट्या-छोट्या गोष्टी असतात, पण त्यातला आनंद खरंच खूप मोठा असतो.
काय झालं बिल्लू?
Broken झालं वॉच.
हे वॉच ब्रोकन झालंय. ब्रोकन नाही झालंय तर चार्जिंग संपलंय.
Oh.
आणि आईबाबांची अॅनिव्हर्सरी आणि तू रडतोयस होय? आता बाबा तुला कुठे घेऊन चाललाय? आणि काय आणणार आहे तुम्ही?
अरे लात कशाला लात कशाला मारते? अरे
काय आणणार आहे? छोटासाच केक आणा, ओके? मोठा केक आणू नका, कारण संपत नाही cake.
I will eat it. I will eat.
मला मफिन पण चालेल.
नको.
आवी छोटाच आणा. खरं तर मी घरात
एवढा
This big, this big one.
प्रिमिक्सपासून केक करणार होते. तुम्हाला दाखवते मी.
This cake on this big one.
पण बिल्व म्हणाल्यासारखं हाच केक खाल्लाय, तर दुसरा पाहिजे, डिफरंट पाहिजे, म्हणून ते आणायला निघालेत. नाही तर काय, असंही मी आणि आवी दोघेही फार केक किंवा गोड काही खात नाही, त्यामुळं ते आता आणतायत छोटासा केक.
मला किती वेळा डी एम येतात की तुझ्या ड्रेसचं कलेक्शन दाखव, पण मी तेच तेच ड्रेस परत परत दुसरं स्टाईल करून वापरत असते. आता या ड्रेसबद्दल सांगायचं तर सिम्पल ड्रेस आहे, सिम्पल समर व्हाईट कलरचा ड्रेस आहे. थोडासा कलर ॲड करण्यासाठी हा जो नेकपीस मी घातलेला आहे हा बारा वर्षांपूर्वी गोव्यातून माझ्या दीदीनं घेतलेला नेकपीस आहे.
अगदी मी सांगितला होता तसा छोटासा केक आवीने आणलाय. आणि ही आहे डोनटची मेणबत्ती. मी तर अजून एक लाईटची स्ट्रिंग ॲड केली आहे, कारण मग काय होईल, फोटोत वगैरे व्यवस्थित प्रकाश पडेल म्हणून, नाहीतर तेवढी लाईट इथं आली नसती ना, त्याच्यासाठी. कसं दिसतंय हे? छान दिसतंय ना? मला तर खूप आवडलंय. मला नेहमीच या अशा फेरी लाईट्स, व्हाईट कर्टन्स हे सगळं खरंच खूप आवडतं. आणि त्यात हे ॲडिशनल आहे म्हणून जास्त. दरवर्षी आवी मला काहीतरी मस्त गिफ्ट देतो आणि यावर्षी आवीला म्हटलं काय गिफ्ट देणार मला, तर यावर्षी असं वाटलं की वस्तू तर नेहमीच देतो एकमेकांना, ड्रेस हे ते बरोबर ना, आणि यावर्षी आपण काय गिफ्ट घेतलं?
आर्बोरेटमची मेंबरशिप.
मेंबरशिप. एक खूप एकरातलं, हजारपेक्षा जास्त एकरातलं ते गार्डन आहे.
फुलांचं म्हणा किंवा वेगवेगळे तिथं हे केलेले आहेत, काय म्हणतात रे त्याला, लँडस्केप, हा लँडस्केपिंग वगैरे.
ट्युलिपचे, हा बेड्स आहेत,
आणि वर्षभर तिथं खूप छान छान प्रकारचे इव्हेंट्स असतात. म्हणजे हिवाळा असला, स्नो असला तरी सुद्धा काही वेगळ्या प्रकारचे हॉलिडे डेकॉर वगैरे असतात किंवा लाईट शो असतो तिथं, असे खूप छान इव्हेंट असतात. हॅलोविनचं वेगळं डेकोरेशन असतं, फॉल डेकॉर. तर असं वाटलं की वर्कशॉप्स असतात आणि एकदा मेंबरशिप घेतली की ते वर्षभर सगळं फ्री असतं.
वर्कशॉप्स, वर्कशॉप.
आम्ही राहायला आल्यापासून म्हणत होतो की एकदा अर्बोरिटमची मेंबरशिप घ्यायची आहे, तर तो योग यावर्षी आलेला आहे आणि त्यामुळे यावर्षी तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज तिथले बघायला मिळणार आहेत, बरोबर ना?
हो.
अजून काय बोलायचंय तुला?
नाही, काय बोलायचंय, हॅपी अॅनिव्हर्सरी.
हो, <laughs> thank you so much. आणि हा बिल्व बाहेरच आहे,
नाही, तो म्हटला की do not disturb me, I don't want to cut the cake because I am eating.
पण बिल्वानी खूप मदत केली आहे ना, छोटी छोटी पिना बिना लावायला.
हो.
मला सगळं रेकॉर्ड नाही करता आलं ऍक्च्युली, पण बिल्व खूपच ऍक्टिव्ह होता.
ये.
येतो केक कट करायला? इथंच बसलाय बाहेर, पण येत नाहीये.
<laughs>
अवी,
हा,
आठवी अॅनिव्हर्सरी अशीच अशाच बऱ्याच अॅनिव्हर्सरी साजऱ्या होत.
Yes,
One two three.
happy marriage anniversary.
Happy anniversary Avana. Thank you so much for being with me always. आणि केक खूप मस्त आणलास. मला असा छोटासाच केक हवा होता, फार मोठा केक नको होता.
छोटाच, हा.
संपतो पण पटकन आणि फार आपण काही शौकीन नाही आहे, त्यामुळं माझं तर येस हॅपी.
हॅपी.
अजून काय असतं सेलिब्रेशन?
अजून एक आहे ना गंमत.
गंमत, हो सरप्राईज.
हो,
हळू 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 इथून जरा उठणं ट्रिकी आहे, कारण गादीमुळे आत जातोय पाय.
थांब जरा. हम्म, त्याच्यावर काहीतरी कडक ठेवायला पाहिजे होता.
आता ते लक्षात नाही आलं माझ्या. आम्ही येतो तोपर्यंत केक खाऊन घेते. बापरे, हे मला अतिशयच अनएक्सपेक्टेड आहे.
<laughs>
किती सुंदर. Thank you Avana, किती छान आहे हे, किती छान.
आणि हे गिफ्ट आहे. गिफ्ट पॅकिंग बद्दल सॉरी, कारण तू घरात असताना मी कधी करणार पॅकिंग.
<laughs> काय आहे हे? Wow, thank you. त्याला बाहेरूनच इतका सुंदर सुगंध आहे बाहेरूनच.
खूप छान आहे तो, खूप छान आहे.
वाव, खूपच मस्त परफ्यूम परफ्यूम आहे.
काय आहे ते सांग ना. <laughs>
मी सांगते काय सुगंध येतोय म्हणजे.
Thank you so much.
गौरीला परफ्यूम खूप आवडतात आणि स्वतः घेताना खूप वेळा विचार करते स्वस्तातला सेलमधला कुठे मिळतंय का,
येस. <laughs> आता काय रे, मी काटकसरी बायको आहे ना, त्यामुळं फार विचार करत असते नेहमी, फार खर्च नको.
त्यामुळे म्हटलं चला
Thank you. कधी ऑर्डर केलास? मला माहित पण नाही की ऑफलाईन परचेस आहे.
तुला मिळाला ना.
खूपच छान आहे, खूपच मस्त.
बघ ना ओपन करून
कसलं प्रीमियम वाटतंय ते. Thank you Avi.
छानच आहे तो, बघ ना स्प्रे करून थोड्या वेळाने वास बघ त्याचा,
हम्म. हो, संबंध सुगंध आहे, खूपच छान आहे.
खूप छान वास आहे त्याचा.
तुला आठवतं गेल्या वर्षीची अॅनिव्हर्सरी आपली? आपण अं, जिथं आपलं लग्न झालं तिथं गेलो होतो आणि तो पण ब्लॉग आपण शेअर केला होता सगळ्यांसोबत.
इंडियात हा तिथं गेलो होतो.
त्यामुळे असं वाटलं की चला हा पण ब्लॉग शेअर केला पाहिजे, बरोबर ना?
Yes,
तर छोटंसं सेलिब्रेशन, छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला का? आणि अशा सजावटीच्या आणखीन आयडियाज तुम्हाला बघायला आवडतील का, हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटत राहू अशा छान छान व्हिडिओसहित. Bye, thank you.
no problem, welcome.